नमस्कार भावांनो बहिणींनो, हरसू भैया आलाय शाळेतून. आता कपडे बदलणं चालले त्याचे. आता नाश्ता करील म्हणतोय, मन नाही करायचा. बटाट्याची चटणी बनवली होती त्याला, तर त्याला खायची होती हिरव्या मिरच्यातली आहे ना भैया. तर ती म्हणे मम्मी तू चांगली नाही बनवली, म्हणजे मसाल्यातली बनवली. म्हणलं अरे आधी खाऊन पाय, जेव्हा खाल्ली तवा आवडली, मग तवा नाश्ता करून गेला. <coughs> सगळ्याला सर्द्या व्हायला लागल्यात भैया आता. <coughs> मला पण खोकला आल्या आणि व्हायला. आता आंबट वस्तू काहीच खाल्ल्या नाही तरी आपण गावाकडे तरी जांब हे ते खायचं. आता तुमच्या ताईला लय उशीर व्हायला लागलाय. काय केलं मी, तुरीचे काल बाजारला गेले तर तुरीच्या शेंगा आणल्या व अशा मस्त हिरव्यागार दिसू लागल्या आणि सगळे किडीले दाणे. तर वाटी अर्धी वाटी पण नाही निघली. तर मग यायला लय आवडती सोल्याची भाजी, तुरीच्या सोल्याची भाजी बनवली. तर म्हणलं आता जाऊ द्या, याच्या पप्पापुरती बनवते. भैयासाठी बटाट्याची चटणी बनवली. तर भैया, तर ते तुला कसं वाटले ती भाजी का नाही खायची तुला?
छान वाटलं.
मग तू काय म्हणला समजाना देऊ तर माझ्या व्हिडिओचा पचका नाही होणार का?
हॉटस्पॉट. तिकडून नाही, इकडून इकडून.
इकडून माझ्याकडून असं बोट यायला लागले. <laughs> मधातच भैया आता मला इथला कटाळा आलता आज लगे, पण लय घाई घाई पटपट नाश्ता पाणी बनवून दिला. पप्पा आले नाश्ता करायला. पप्पा काय नाश्ता करायला येत नाहीत तू आता. तर मग त्याला दिले पोहे बनवून. म्हणलं चला आता तुम्ही काहीतरी खाऊन जा म्हणलं, काय खा नाश्ता करत नाही म्हणलं तुम्ही काय नाही. तर मग बरं म्हणे. तर तुमच्या ताईनं सोल्याची भाजी बनवली, तवलीत काढून ठेवली. मी छोटीशी तवली आहे, दूध गरम करायलाच होती ती, पण आता भाजी काढून ठेवत असते मी तिच्यात. आता काय एवढं दूध आणत नाही. छकू दिदी गावाकडे गेली तर मग एवढं काय दूध आणत नाही, म्हणजे घरी चहा प्यायलाच कोणी नसतंय. हरसूबाया घेतोय काळी चहा, आणि मग दिदी होती तवा लय दूध लागायचं आम्हाला. मग त्याच्यामुळं मग मी आता ज्या एकच पाकिट आणत असते, तर घडी घडी चहा कोणी घेत नाही. आता हे आले ते सकाळी आले होते ते, तर मग नाश्ता गिश्ता केलाय आणि आता गेले तर कामाला, तर येतील 2 वाजता. आणि म्हणलं आपण जर कटाळा केला तर मग कटाळाच, स्वयंपाकाला उशीर होतोय म्हणलं. तर मग मी काय केलं, 5-6 पोळ्या बनवल्या. हरसूबायासाठी बनवली बटाट्याची भाजी, चटणीच बनवली सुक्की. तर त्याला हिरव्या मिरचीतल्या खायची होती, म्हणे मम्मी काहून नाही बनवली, समोसे बनवतो ना तसा मसाला आवडतोय त्याला, ते चटणी मस्त हिरव्या मिरच्या टाकून थोडा सांबार, लसण, जिरं अशी आवडते. तर मग याचे पप्पा म्हणे अरे भैया तू आधी खाऊन तर पाय म्हणे, खायच्या आधीच म्हणे मग नाश्ताच करून जायचं नाही. म्हणलं खाय खाय, तवा नाश्ता करून गेला. आता 12 वाजता शाळा सुट्टी तर नेमकाच आलाय, तर नेमकंच कामं आवरले. म्हणलं चला आता आपण video काढून घ्यावा. आता रेसिपी टाकायची. आता माझ्या भाषीचं पण लय चाललंय, आतू काहीतरी नवीन रेसिपी टाकतू, तर आता टाकीन. आता याच्या पप्पाला म्हणलं आता काहीतरी नवीन रेसिपी बनवते म्हणलं. आता मला लेकरायचे लय फोन येते, तर ते काहीतरी बनवून टाकतो चॅनलवर, तर टाकावं लागेन आता. त्याला लय आवडतात माझ्या हातच्या भाज्या, माझ्या भाषायला म्हणते तर तू लय भारी बनवती, तू जर इकडं असती म्हणे तर मग आमच्या टिफिनवर पण आम्ही घेऊन गेलो असतो म्हणे. म्हणलं आता काय करावं म्हणलं बाळा, मी लांब आहे म्हणलं आता. नाही तर म्हणे आते आम्ही शाळेत टिफिनवर तो तू तर द्यायची, तू दिली असती म्हणे आमची टिफिन भरून. म्हणलं हो. आणि तवा काय मग मी त्याच्यासोबत राहायची, तर ते लहान लहान होते तवा काय ते शाळेत जात नव्हते. तर मग तवा तर सम्यक आणि ते लय लहान लहान होते आमचे. तर मग ते आतीनं टिफिन भरून दिली असते आम्हाला, तू लय भारी भारी बनवती म्हणे लवकर नाश्त्याला. आणि मी काय बनवते तर मी काय नाश्त्याला खात नसते. आणि आता काहीच आल्लक नाश्त्याला बनवत नाही, म्हणजे हरसू भया काय सकाळी नाश्ता करत नाही, तुमचे दाजी काय नाश्ता करत नाही, मा काय सकाळचा बिस्किटाचाच नाश्ता असतोय मग त्याच्यामुळं. आणि आज मा विचार होता पोहे बनवू लागले, तर म्हणलं आपण तेवढाच video होतोय आपला काढून घ्यावा. दाजी तुमचे किती चॅप्टर आहे? काल छोले भटुरे बनवू लागले, त्यानं घेतला त्याचा video काढून आणि मा राहिला तर मी बनवलाच नाही. आता मी लय हायगय करायला लागले, काही रेसिपी पण टाकत नाही काय नाही. तर आता टाकणं लागा जाईन रात्रीच्या टायमाला भयाला म्हण जाईन आपण video काढून ठेवू जाऊ, जे बनवलं ते टाकून द्यायचं. काही नवीन सवीन असलं तर मग पाहणाऱ्याला पण मजा येते, नाही तर बोलून बोलून पाहणारे कटावून जातात. आणि आता सारखे घरातूनच हेडो आहेत तुमच्या ताईची तर.
रेसिपी कधी टाकणार आहे तू?
आता पप्पाला म्हणलं काहीतरी नवीन टाकते, तर पप्पा म्हणे बरं. आता पप्पाचं चाललंय त्याच्या मावशीच्या घरी जायचंय म्हणून आपल्याला झोलव्याला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.